दापोली शहरात आज गुरुवारी संध्याकाळी सुमारे साडेचार वाजण्याच्या सुमारास सरकारी उपजिल्हा रुग्णालयासमोर मुख्य रस्त्यावर दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार समाधान मंगेश जोशी वय अठरा राहणार करजगाव आणि वकार अब्दुल रौफ मुजावर वय अंदाजे एकवीस राहणार बुरोंडी अशी जखमींची नाव आहेत. या अपघातात समाधान जोशी याच्या जबड्याला मार लागला असून त्याच्या जबड्याला सात ते आठ टाके पडले आहेत. त्याच्यावर दापोली उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. तर दुसरीकडे वकार मुजावर याच्या डोक्याला गंभीर मार बसल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी डेरवण येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. अपघातानंतर सुरुवातीला त्यालाही दापोली उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. हा अपघात कसा झाला याची नेमकी माहिती अद्याप स्पष्ट झालेली नसून दापोली पोलीस ठाण्याच्या पथकाकडून या अपघाताचा तपास सुरू आहे. या अपघातामुळे दापोली शहरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. अपघाताचं ठिकाण हे दापोलीच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्याने नागरिकांची एकच गर्दी उसळली होती. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.